चारुहासने लग्न मोडताच भुवनेश्वरीला आला खूप मोठा अटॅक. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनेलवर नवीन असाल चॅनेलला सबस्क्राईब करा. आता इकडे भुवनेश्वरी पण फुलपगारे सरांना बोलवून घेते. भुवनेश्वरी म्हणते फुलपगारे सरांना, आता ही शाळा अजिबातच बंद होणार नाही, हे घ्या डॉक्युमेंट, हे डॉक्युमेंट प्रत्येक शाळेतल्या शिक्षकांना दाखवा, आम्ही मास्तरीनबाईंच्या नावावरती शाळा केली आहे. हे ऐकून फुलपगारेंना एकदम आनंद होतो. फुलपगारे सर म्हणतात thank you madam, बरं झालं तुम्ही शाळा बंद केली नाही, असं म्हणून फुलपगारे पण तिथून निघून जाता. आता फुलपगारे सर अक्षराला भेटता आणि ते म्हणतात ते भुवनेश्वरी मॅडमनी तुझ्या नावावर शाळा केली, भुवनेश्वरी मॅडम ही शाळा आता अजिबातच बंद होऊ देणार नाही. हे ऐकून अक्षराला पण एकदम आनंद होतो. प्लेस फुलपगारे सर पण म्हणतात तुझ्या पायरी शाळा वाचली अक्षरा. तेवढ्यात अक्षरा म्हणते ही शाळा बाबांमुळे आणि अधिपतीमुळे वाचली, जर का तुम्हाला आभार मानायचे असेल ना तुम्ही बाबांचे आणि अधिपतींचे आभार माना, माझ्यामुळे काहीच झालं नाही, हे सगळं बाबांमुळे झाले आणि अधिपतींनी पण ह्यावेळेस आपली साथ दिली आहे. हे ऐकून फुलपगारेंना पण एकदम आनंद होतो. फुलपगारेंना आता असं वाटत राहतं एवढे ते अडाणी अधिपती त्यांना काही येत नाही, तर त्यांनी आपली साथ दिली आणि शाळा वाचवली, याचा फुलपगारेंना पण खूप आनंद झालेला राहतो. आता लगेच फुलपगारे सर पण म्हणतात अक्षराला आपण शाळेत जाऊन प्रत्येक शाळेतल्या शिक्षकांना ही गोष्ट सांगू, त्यांना एकदम आनंद होईल. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे चारुहास पण अक्षराला फोन करता. चारुहास म्हणता आता आपला एक प्लॅन तर एकदम सक्सेस झालाच आहे, तुझ्या नावावर शाळा होऊनच गेली, आता आपण दुसरा प्लॅन करायचा का? तेवढ्यातलेच अक्षरा म्हणते दुसरा प्लॅन म्हणजे काय? हे चारुहास पण म्हणता आपला तो दुसरा प्लॅन आपण भुवनेश्वरीला सांगायचा का आताच ते? तेवढ्यात अक्षरा म्हणते हो बाबा सांगून टाका, आता हीच योग्य वेळ आली आहे, आताच्या आता तुम्ही जाऊन हे भुवनेश्वरी मॅडमला सांगूनच टाका. तेवढ्यात चारुहास पण म्हणतो ठीक आहे मी जाऊन सांगतो. आता लगेच चारुहास भुवनेश्वरीच्या बेडरूममध्ये जाता. चारुहास म्हणता भुवनेश्वरीला, भुवनेश्वरी मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचंय, मी बोलू का? तेवढ्यात लगेच भुवनेश्वरी पण म्हणते अहो आता आपलं लग्न होणार आहे, विचारता काय बोला, तुम्हाला जे काही बोलायचं असेल ते सगळं बोलून टाका तुम्ही. तेवढ्यात लगेच चारुहास पण बोलता मला तुझ्याशी आता लग्न करायचं नाही, माझा मूड चेंज झालाय, आता मला तुझ्याशी अजिबातच लग्न करायचं नाही. हे ऐकून भुवनेश्वरीला एकदम शॉक लागतो. भुवनेश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकून जाते. भुवनेश्वरी बोलते तुम्ही आता असा मला लग्नाला नकार देऊ शकत नाही, तुम्ही म्हटले होते मी लग्न करेल, मी पलटी मारणार नाही, आणि आता तुम्ही पलटी मारताय लग्नाला. हे चारुहास पण बोलतो आता माझा मूड बदललाय, आता मला तुझ्याशी लग्न करायचं नाहीये. ते ऐकून भुवनेश्वरीला एकदम धक्का लागतो. भुवनेश्वरी बोलते मी तुमच्या सगळ्या अटी मान्य केल्या, मी सुनबाईंच्या पण अटी मान्य केल्या, मी त्यांच्या नावावरती शाळा केली आहे आणि तुमची इच्छा होती सुनबाई परत घरी आल्या पाहिजे, त्याच्यासाठी पण मी पूर्ण पूर प्रयत्न केले, आता सुनबाई पण घरी येतील आणि तुम्ही ऐनवेळी आम्हाला असा दगार देऊ शकत नाही, तुम्हाला माझ्याशी लग्न करावंच लागेल. तेवढं चारुहास म्हणतो माझी मर्जी, मला तुझ्याशी लग्न करायचं नाही करायचं, मला तुझ्याशी अजिबातच लग्न करायचं नाहीये, मी अजिबातच तुझ्याशी लग्न करणार नाही, असं म्हणून चारुहास पण तिथून निघून जातो. आता भुवनेश्वरीला एकदमच घाम फुटलेला राहतो. आता या मालिकेमध्ये नेमकं पुढे काय होते पाहणं फार रंजक ठरणार आहे. आता भुवनेश्वरी पुढे काय करते पण पाहणं फार इंटरेस्टिंग असेल. शिकवीन चांगलाच धडा ह्या मालिकेचे डेली अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आपल्या ह्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.